सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार राहा, कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल SHIVSHIDA NEWS CHANNEL.
नमस्कार. वडगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीसाठी आमच्या नेत्या आदरणीय सौ विद्यादेवी गुलाबराव पोळ या नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत. तसेच प्रभाग क्रमांक 2 मधून मी धनश्री इंद्रजीत पोळ, MBA qualified आणि माझे सहकारी मिलिंद लमुएल संधी, आम्ही दोघं जण या प्रभाग क्रमांक 2 मध्ये उमेदवार म्हणून उभे आहोत. आमचे चिन्ह आहे कपाट. तरी तुम्ही सर्वांनी आम्हा उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावे. येणाऱ्या 5 वर्षाच्या कालावधीत आम्ही जे प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा, गट नंबर 382चा प्रश्न, व्यापारी समाजाचा व्यवसायाचा प्रश्न, ककया समाजाचा समाज मंदिराचा प्रश्न आणि तसेच इतर मूलभूत समस्या जसे की रस्ते, गटर्स, पाणी या सर्व समस्यांसाठी आम्ही तिन्ही उमेदवार कटिबद्ध आहोत आणि या समस्या सोडवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. माझे सासरे स्वर्गीय देवदास दाजी पोळ यांचा राजकीय वारसा आम्हा सर्वांच्या पाठीशी आहे. तोच वारसा आम्हाला पुढे चालू ठेवायचा आहे. तरी मंगळवारी 2 तारखेला तुम्ही कपाट या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमतांनी विजयी करा आणि येणाऱ्या काळात तुमची सेवा करण्याची संधी द्या, ही विनंती.